मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी काही चित्र दिसत आहेत, ओळखता येईल का हे काय आहे? ओळखता येईल? तुम्ही कधी याला पाहिलंय का? हो, निश्चित पाहिलं असेल. कुठे माहिती आहे? जेव्हा तुम्हाला ते कॅप्चा येतो बघा, काही तुम्हाला एंट्री करायची असेल आणि वेबसाईटवरती कॅप्चा येतो आणि ते विचारतं की यापैकी हायड्रंट असणारी इमेजेस कोणती आहेत, हे ते हायड्रंट आहेत. हायड्रंट म्हणजे काय? तर आता निश्चितपणे भारतीयांना याच्याबद्दल माहिती असणं शक्यच नाहीये. का? कारण हे जे हायड्रंट आहेत ना, हे दुसरं तिसरं काही नसून हे हायड्रंट्स म्हणजेच आपल्या जे रस्ते असतात त्या रस्त्याच्या कडेने भूमिगत काही पाण्याच्या पाईपलाईन टाकल्या जातात आणि ठिकठिकाणी असे हायड्रंट पाण्याचे जे आहेत ते बाहेर काढले जातात. त्याचं मुख्य कारण काय आहे किंवा ते कशासाठी काढले जातात, तर ते म्हणजे जेणेकरून जर आसपासच्या कुठे परिसरात आग लागली तर लगेचच या पाण्याच्या या पाईप्समधून लगेच तिथे पाणी पुरवठा आपण करू शकतो. हे 24 तास गुणिले 7 दिवस सतत पाणी त्या ठिकाणी उपलब्ध असतं. आता भारतात परिस्थिती अशी आहे की इथे प्यायला पाणी नाहीये आणि तुम्ही आग विझवण्यासाठी एवढी भूमिगत पाईपलाईन आणि एवढं सगळं काही असणं हे म्हणजे फारच काहीतरी झालं बुवा असा प्रकार हा म्हणता येईल. पण नक्की काय लक्षात घ्या की ही व्यवस्था आहे ही गरजेची आहे आणि याला विकसित काय अविकसित काय असा प्रकार न राहता शेवटी अविकसित देशामध्ये सुद्धा माणसंच राहतात ना. आणि मग या परिस्थितीमध्ये आपण या हायड्रंट्सचा विचार करणं गरजेचं आहे. आपण हे का बोलतोय? कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने राजकोट आणि ज्या स्वरूपात दिल्ली येथे मागच्या 25 तारखेला ज्या आगी लागल्या आणि त्या आगीमध्ये ज्याप्रमाणे लहान लहान मुलं, कोवळी स्वरूपातली ही मुलं जळून मेली, जळून खाक झाली, मित्रांनो हे जीवाला चटका जाऊन लावून जाणारा प्रकार आहे. पण या प्रकारच्या आगी ह्या भारतामध्ये पहिल्यांदाच घडत नाहीयेत. जर आपण थोडंसं पाठीमाग गेलं तर स्वातंत्र्यापासून जर यादी काढायची म्हणली ना मित्रांनो, तर आपल्याला अक्षरशः इथे जागा पुरणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात आगी ह्या स्थानिक ते राष्ट्रीय स्वरूपाच्या आपल्याला पाहायला मिळतील. आणि म्हणूनच या सर्व मुद्द्यांचा विचार करणं हे आपल्याला गरजेचं आहे. आणि ही गरज का आहे मी तुम्हाला थोडंसं पाठीमागे घेऊन जातो. बघा, हे तुम्हाला छायाचित्र दिसतंय इथे, ही आहे हरियाणा येथे या 23 डिसेंबर 1995 रोजी मंडी डबवाली या ठिकाणी एका शाळेला आग लागली आणि त्या शाळेमध्ये मित्रांनो 258 मुलांसह 442 जण मेली, आगीने मेली, होरपळून मेली. आणि याचं मुख्य कारण होतं शॉर्ट सर्किट. ही दुसरी बघा, हे छायाचित्र आहे, हे आहे बारीपाडा या ठिकाणचं, ओरिसामधलं हे ठिकाण आहे. 1997 साली बारीपाडा ओडिशा या ठिकाणी ही आग लागली. आग लागली, एका धार्मिक कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी असंच एक कच्च्या कच्च्या निवासस्थान उभं केले होते टेंट सारखी, आग लागली. या आगीमध्ये मित्रांनो 180 जण हे मृत्युमुखी पडले.
तिसरी घटना बघा, पुत्तिंगल मंदिर आग. या ठिकाणी हे तुम्हाला मंदिर दिसतंय आणि ह्या मंदिरात फटाकेबाजी होत होती आणि त्याच्यामुळे आग लागली. हे नंतरचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये जी आग लागली 2016 मध्ये, हे केरळमधलं ठिकाण आहे, 111 जण होरपळून मेली. पुढची एक घटना बघा, त्यामध्ये कुंभकोणम शाळा, कुंभकोणम शाळा आहे. तुम्हाला या ठिकाणी ही अशी इमारत दिसते बघा, इथे ही बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी ही आग लागलेली तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, 2004 मध्ये कुंभकोणम तामिळनाडू येथे किती 4 ते 10 वयोगटातली 94 मुलं अक्षरशः जळून होरपळून मेली. आणि ह्या खरं मुख्य कारण काय होतं, शाळेच्या स्वयंपाकघरामध्ये लागलेली आग ही नंतर संपूर्ण शाळाभर पसरली. त्याचबरोबर इथे बघा, ही आहे उपहार फिल्म थिएटरला लागलेली आग. हे ते थिएटर आहे, त्या ठिकाणच्या ह्या खुर्च्या आहेत ज्या जळून भस्मसात झालेल्या आहेत. 13 जून 1997 रोजी दिल्लीमध्ये या थिएटरमध्ये आग लागली आणि त्या आगीमध्ये 59 जणांचा मृत्यू झालाय. आणि याचं मुख्य कारण होतं विद्युत ट्रान्सफॉर्मरच्या स्फोटातून लागलेली आग. मित्रांनो, अशा अनेक घटना आपल्याला सांगता येतील की ज्या घटनांमध्ये फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. अगदी लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत होरपळून मृत्यू झालेले आहेत. ही घटना आता नुकतीच झालेली ती म्हणजे राजकोट गेम झोन. अक्षरशः तो सगळा सापळा खाली पडलाय, जळून त्या ठिकाणी हे भस्मसात झालेलं आहे. 25 मे ची घटना आहे. आणि ही दिल्ली येथे नवजात शिशु दवाखान्यामध्ये लागलेली आग आहे, जी आग पसरून त्या ठिकाणी लहान अगदी शेवटले जे सगळ्यात लहान मूल जे होतं ते हार्डली काहीतरी 15 दिवसांचं होतं, ह्या सगळ्या मुलांचा मृत्यू झाला. मित्रांनो, या पद्धतीने दवाखान्यामध्ये लागणाऱ्या आगींचं 99% कारण हे शॉर्ट सर्किट असतं आणि त्यामुळे आगी लागतात आणि दवाखान्यातल्या आगीमध्ये जीवितहानी ही अधिक मोठ्या प्रमाणात होते. शाळामध्ये लागणारी आग, थिएटर्समध्ये लागणारी आग, मॉल्समध्ये आग लागते. जिथे एकत्र येतात ना अनेक जण लोक, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या आगी लागणं आणि त्यातून लोकांचा जीव जाणं हे भारतामध्ये सर्रास घडत जातं. किती आकडेवारी आहे, तुम्हाला जर आकडेवारी सांगायची म्हणले तर तुम्ही थक्क व्हाल, या पद्धतीने आहे. पण मित्रांनो, एवढं होत असताना भारत सरकार किंवा शासन त्याच्या ठिकाणचं जे राज्य सरकार आहे याबद्दल गंभीर नाहीये का? ते गंभीर आहेत, पण मग गंभीर नुसते असून चालेल का? जर ते गंभीर खरंच आहेत तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणात आगी लागतात कशा? भारतामध्ये फायर ऑडिट हा प्रकार जो आहे तो नावाला देखील नाहीये. अनेक ठिकाणी, अनेक कारमध्ये, अनेक बिल्डिंग्समध्ये जे जे फायर कॉक असतात किंवा ते फायर टँक बसवलेले असतात, हे कसे चालवायचं याचं लोकांना प्रशिक्षण सुद्धा नसतं.
आणि त्यामुळे ते कित्येक वर्षानुवर्ष ना रिफिल केलेले असतात ना त्या पाईप्समध्ये पाणी येतंय का हे पाहिलेलं असतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये फायर ऑडिट हे प्रत्येक बिल्डिंगला असणं गरजेचं आहे, पण ते आम्ही करत नाही आणि आम्ही करत नाही त्यामुळे पुन्हा आमचेच जीव त्या ठिकाणी हकनाक जायला लागतात. पण होतं काय, नेहमीची येतो पावसाळा या पद्धतीने जेव्हा असं कधी घडतं तेव्हा आम्ही चर्चा करतोय, तेव्हा आम्ही त्याच्यावरती जागं होतोय. पण ही यंत्रणा सतर्क का राहत नाही, या अनेक प्रश्नांची आपण चर्चा करूयात. बघा, अलीकडील काळामध्ये आगीच्या दुर्घटना किती घडल्या हा तेच मला सांगतोय. तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं राजकोटमधली ही गेमिंग झोन असेल, दिल्लीमधलं एका चिल्ड्रन हॉस्पिटलला लागलेली आग असेल. आकडेवारी बघा, 2022 या एका वर्षात किती, 2022 या एका वर्षात 7500 पेक्षा जास्त, हा 7500हून अधिक या आगीच्या दुर्घटनामध्ये 7435 लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि या आधीच्या दुर्घटनेतून आपण कोणताही प्रकारचा बोध घेतलेला नाहीये हे सुद्धा यातून समजतं. भारतातील अग्निशामक सेवेची स्थिती काय आहे? हा, मग अग्निशामक हे कोणाची जबाबदारी आहे? आपण कुणाला नावं ठेवायची, आपण कुणाला पकडायचं? जर अशा प्रकारे आगी होत असतील आणि हकनाक निष्पाप जीवांचा बळी जात असेल, कोणाला पकडायचं? तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेनुसार जर विचार केला तर भारतातील अग्निशमन सेवा राज्यघटनेच्या कलम 243 डब्ल्यू, 243 डब्ल्यू मधील तरतुदीनुसार घटनेच्या 12व्या अनुसूची अंतर्गत येतात. आणि ही जी 12वी अनुसूची आहे त्याच्यानुसार ही संपूर्ण जबाबदारी नगरपालिकांकडे येते. खरं तर हा जो विषय आहे अग्निशमन किंवा त्या पद्धतीचा राज्य सूचीत आहे आणि राज्य सूचीच्या अंतर्गत सुद्धा तो पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्था कुठल्याही प्रकारे सक्षम नाहीयेत आणि त्या नसल्या कारणाने तांत्रिक पण नाही, आर्थिक पण नाही, आणि दोन्ही कारणामुळे या त्या त्या ठिकाणच्या आगींना रोखू शकत नाहीत. हे मुख्य कारण आहे या पाठीमागचं. पण तरी सुद्धा बघूयात, संबंधित राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यामार्फत या सर्व अग्निशामन दलाची किंवा अग्निशामकतेची कामं केली जातात. ही कामं होत असताना जर गुजरातचा विचार केला, छत्तीसगडचा विचार केला तर इथे नगरपालिका, महानगरपालिका यांच्याकडे सर्वस्वी त्यांनी सोपवलेलं आहे जबाबदारी की तुम्हीच ते बघायचंय. पण ही काही राज्य सोडली तर इतर राज्यामध्ये मात्र त्या त्या राज्यांचे जे गृह मंत्रालय असतात त्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काय आहे, स्वतंत्रपणे एक डिपार्टमेंट स्थापन केलंय आणि त्याच्या अंतर्गत अग्निशामनाची कामं केली जातात. सो रिस्पॉन्सिबिलिटी कोणाचे, तर स्थानिक स्वराज्य संस्थांचे. काही राज्यामध्ये ती त्या त्या राज्यांच्या ज्या गृहमंत्री असतात किंवा गृह मंत्रालय आहे त्यांची ही जबाबदारी आहे. जर आगीमध्ये अशा प्रकारे काही नुकसान झालं तर त्यांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे. हे पाहत असतानाच जर आपण बघितलं तर राज्यांच्या विशिष्ट संदर्भात आणखी काही मुद्दे पाहता येतील.
अग्निशमन सेवा हा राज्यांचा विषय आहे, आत्ताच मी सांगितलं. तसंच राज्यांनी राज्य अग्निशमन सेवा कायदा किंवा बिल्डिंग बायलॉजद्वारे सुरक्षिततेच्या उपायांची काळजी घेणं कंपल्सरी आहे, गरजेचं आहे. गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार मंत्रालयाने नुकतंच 2016 मध्ये मॉडेल बिल्डिंग बायलॉज, बायलॉज म्हणजे काय? नियम, नियमातले उपनियम. सो मॉडेल बिल्डिंग बायलॉज 2016 हे जारी केलेले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने घरं, शाळा, रुग्णालय इत्यादी बाबतची काही मार्गदर्शक तत्वे सुद्धा घोषित केलेली आहेत. सो काही होत नाही असं नाही आहे, ते आपत्ती व्यवस्थापन जे काही विभाग आहे तो ती संस्था काम करते. त्यानंतर जे केंद्रीय नागरी गृहनिर्माण जे काही मंत्रालय आहे ते काम करतंय, राज्य सरकार काम करतायत. पण नुसते नियम बनवून, नुसतेच त्या ठिकाणी कायदे बनवून जर त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसेल तर त्याचा उपयोग राहत नाही आणि मग ह्या अशा घटनांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे नॅशनल बिल्डिंग कोड 2016 मध्ये हे घोषित करण्यात आले. भारतातील पहिल्यांदा नॅशनल बिल्डिंग कोड हा 1970 मध्ये घोषित करण्यात आला. नॅशनल बिल्डिंग कोड काय आहे तर इथे बघा, हा सध्याचा हा तो नॅशनल बिल्डिंग कोड आहे. भारतीय मानक ब्युरो, भारतीय मानक ब्युरो याच्याद्वारे Bureau of Indian Standard BIS यांच्यामार्फत हे नॅशनल बिल्डिंग कोड प्रसारित केले जातात. याच्यानुसार काय आहे तर जेव्हा तुम्ही काही इमारती बांधता, ती शाळेसाठी, ती हॉस्पिटलसाठी, राहण्यासाठी, निवासासाठी, आणखी कशासाठीही, तर त्या प्रत्येक कारणानुसार त्या बिल्डिंग कशापासून बनल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी असायला पाहिजेत, काय नसायला पाहिजेत, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि ह्या कंपल्सरी आहेत बरं का, हे पाळलं पाहिजे, प्रत्येक बिल्डरने हे पाळलं पाहिजे. पण आमचे बिल्डर याच्याकडे मुळी लक्षच देत नाहीत आणि त्यांनी नाही दिलं तर आमचे सरकारी कर्मचारी आणि अधिकारी हे बिल्डरकडे लक्ष देत नाहीत. मग होतंय काय की हे फक्त नावालाच घोषित केलंय का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित राहतो. ज्या उपहार थिएटरमध्ये मित्रांनो जेव्हा आग लागली तेव्हा आग लागल्यानंतर आणि त्याच्या चौकशी बसल्यानंतर मग कळलं की यांनी एक्झिट डोर जे असतं जिथून सहजपणे बाहेर पडता आलं पाहिजे, त्या एक्झिट डोरलाच त्या ठिकाणी पॅक करून टाकलं होतं. काही त्यांचे इंटरनल कामं असतील ते पॅक करून टाकलं होतं, लोकांना पळताच येत नव्हतं. लोक अक्षरशः चेंगरून एका ठिकाणी जळून भाजून मेली. अनेक ठिकाणी ज्या शाळेचं कुंभकोणम शाळा, त्या कुंभकोणम शाळा ही एका 3 मजली इमारतीमध्ये त्यांनी उभी केली, पण मुलांना किचनमध्ये लागलेली आग संपूर्ण शाळेत पसरेपर्यंत मुलांना बाहेर पडता येत नाहीये. म्हणजे तुम्ही समजून घ्या की त्या बिल्डिंगची रचना कशा प्रकारे केली असेल की जिथे तुम्हाला सहजपणे बाहेर पडता येत नाहीये. आणि अशाच पद्धतीने हे सगळ्या केराच्या टोपल्या दाखवल्या जातात ह्या सगळ्या बिल्डिंग कोड्सना. हे गरजेचं आहे ते अंमलबजावणी करणं, पण ते होत नाहीये.
1970 मध्ये पहिल्यांदा हे प्रकाशित केलं. त्याचाच आता 2016 मध्ये परत त्याला काय केलंय, अपडेट केलेलं आहे. याच्या अंतर्गत, या बिल्डिंग कोडच्या अंतर्गत भाग क्रमांक 4 आहे की जो काय करतो, या अग्निशमनबद्दल मार्गदर्शन करतो, अग्निशमनबद्दल मार्गदर्शन करतो. मग याच्यामध्येच बघा, या कोडने काय केलंय, नॅशनल बिल्डिंग कोडने, तर स्थानिक इमारत उपनियमामध्ये NBC शिफारसींचा समावेश करणं हे राज्य सरकारांना बंधनकारक केलं. नॅशनल बिल्डिंग कोडनुसार त्या त्या राज्य सरकारावरती हे बंधन आहे की त्यांनी अग्निशमनाचे नियम पाळले पाहिजेत. NBC मध्ये कोणत्या सामुग्रीचा वापर असावा, बांधकामाचे निर्बंध, सुरक्षा झोन, एक्झिट यंत्रणा इत्यादी सर्व प्रकारच्या बाबी अत्यंत रितसर नमूद केलेल्या आहेत. नमूद फक्त असून चालत नाही. NBC ची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत बघा. हे NBC काय सांगतं नक्की हे मी तुम्हाला सांगतो. म्हणजे बिल्डिंग कशा असायला पाहिजेत बघा. बिल्डिंगमध्ये ज्वलनशील नसलेले पदार्थ मोस्टली वापरले गेले पाहिजेत. आग प्रतिकारासाठी योग्य अंतर्गत भिंती किंवा ते जे काही पाईपलाईन्स असतात त्या असायला हव्यात. जर इमारती खूप उंचीच्या असतील, ठीक आहे, खूप जास्तीत जास्त उंचीच्या असतील तर त्याला परवानगी द्यायची का, ते देत असताना काही नियम पाळायचे. मजल्यांचं क्षेत्रफळ आणि त्याचं गुणोत्तर, म्हणजे त्या एकूण इमारतीचं, मजल्यांचं, बाहेर सहज पडता येईल अशा प्रकारचे पॅसेजेस, या सगळ्यांचं गुणोत्तर, मोकळ्या जागेची आवश्यकता, हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. हे सगळे नियम याच्या अंतर्गत आहेत. ज्योतरोधक गुणधर्म असलेल्या विद्युत आस्थापनांसाठी स्वतंत्र शाफ्ट, हे सगळं याच्यात आहे. NBC ची आणखी काही मुख्य वैशिष्ट्य, क्रिटिकल सिस्टीमसाठी आपत्कालीन वीज पुरवठा, बाहेर पडण्याचे प्रकार, एस्केप लाइटिंग, एक्झिट साइनेज, म्हणजे कळलं तर पाहिजे ना नक्की दरवाजा कुठे आहे एक्झिटचा, हे तरी कळलं पाहिजे, ते सुद्धा अगदी स्पष्ट दिसेल, समजेल अशा प्रकारचे असले पाहिजेत. हे सगळं पाहिजे. त्याचबरोबर हे सगळं असताना सुद्धा मग भारतामध्ये अजूनही आगी का लागतात एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि का निष्पाप जीवांचा बळी जातोय, त्याच्या पुढची आव्हानं काय आहेत बघा. पहिला, समान सुरक्षा कायद्याचा अभाव. प्रत्येक राज्यामध्ये कायदे वेगवेगळे आहेत आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे कायदे प्लस स्थानिक यंत्रणा वेगवेगळे उपनियम तयार करते, त्यामुळे कुठेही एकवाक्यता नाहीये, नक्की काय करायचंय. दुसरं, NBC बऱ्याचदा शिफारसी, हा जो NBC आहे ना, हे नॅशनल बिल्डिंग कोड, याला काय म्हणलं जातं माहितीये का? खरं तर ते काय आहे, ते बंधनकारक आहे, ते बंधन आहे, पण त्याची अंमलबजावणीच होत नाही. त्याच्यामुळे ते काय, बिल्डर काय करतात त्याला, अरे हे फक्त शिफारस पत्र आहे, शिफारस दस्तऐवज आहे, या प्रकारे त्याकडे बघतात. म्हणजे काय, शिफारस म्हणजे कसं असतं, तुम्ही पाळलं तर ठीक आहे, नाही पाळलं तर काही प्रॉब्लेम आहे, पण असं नाही ना, ते बंधन आहे, पण आमचे बिल्डर त्याला शिफारस समजतात. हे पहिलं सगळ्यात महत्वाची चूक आहे किंवा आव्हान आहे. सक्तीच्या प्रमाणपत्रांकडे वारंवार दुर्लक्ष केलं जातं. याच कायद्यानुसार व वेगवेगळ्या तरतुदीनुसार प्रत्येक इमारतीला थर्ड पार्टीकडून ते अग्निशमनाच्या संदर्भातलं सर्टिफिकेट घेणं कंपल्सरी आहे की तुमच्या इमारतीमध्ये सगळ्या सुविधा आहेत का, नाही आहेत का, याचं सर्टिफिकेट कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. त्याच्याकडे हे कोणी लक्ष देत नाही. हा, दुसरं, नियमित अग्निसुरक्षा ऑडिट, फायर ऑडिट आपल्याकडे केलं जात नाही. फायर सेफ्टी ऑडिट हे कंपल्सरी व्हायला हवे, पण ते होत नाही आणि त्यामुळे सुद्धा आग लागल्यानंतर आपले डोळे उघडतात. अग्निशमन दलात कर्मचारी आणि संसाधनांची कमतरता, प्रचंड मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. ही कशी आहे, किती आहे, मी तुम्हाला ते सांगतोच. बघा, ही कमतरता जर तुम्ही लक्षात घेतली ना मित्रांनो, तर या कमतरतेचं प्रमाण जे आहे ते कसं आहे बरं. बघा, भारतामध्ये जर आपण फायर स्टेशनचा जर विचार केला, फायर स्टेशन तर किती हवेत बघा, इथे कशाची कमतरता, किती अपेक्षित आहेत, अपेक्षित आहेत आपल्याला किती संख्या आणि वास्तविक मध्ये किती आहेत. मी तुम्हाला काही आकडेवारी सांगतो म्हणजे तुम्हाला ते समजेल. आपल्याला फायर स्टेशन किती बघा, काय हवंय तुम्हाला, फायर स्टेशन म्हणजे काय हो, जे अग्निशमन केंद्र असतं का, ते अग्निशमन केंद्र किती अपेक्षा आहे, तर 8559 एवढे हवेत. आहेत किती, 3377 एवढेच आहेत. बर, त्यानंतर कर्मचारी, कर्मचारी किती हवे आहेत, कर्मचारी आपल्याला हवे आहेत जवळपास 1.5 लाख. किती, 1.5 लाख कर्मचारी हवेत. आहेत किती जाग्यावरती, 55,000, 55,000 आहेत. बर, वाहनं ज्यामधून तुम्ही पाणी किंवा इतर यंत्र घेऊन जाता किती हवे आहेत, ते आपल्याला 33,000, 33,000 हवे आहेत. मात्र आहेत किती, 7,300. म्हणजे जर तुम्ही याचा विचार केला, ठीक आहे, तर बघा ना काय परिस्थिती आपली, गरज किती आहे, वास्तविकता काय आहे, कसं होणार हे अग्निशमनाचं काम कसं होणार, हा लक्षात घ्या. पुढे बघा, मग अहवाल आणि शिफारसी, काही ऑलरेडी शिफारसी भारत सरकारला केलेल्या आहेत, बऱ्याच केलेल्या सुद्धा आहेत. कोणत्या आहेत या? National Institute of Disaster Management यांनी त्यांच्या अहवालामध्ये बरं का, अधिकाऱ्यांची उदासीनता आणि तयारीचा अभाव, म्हणजे जे अधिकारी आहेत सगळ्याच प्रकारचे, मेडिकल असेल किंवा कुठलेही त्या स्थानिक संस्थांचे सगळे अधिकारी आणि फायर डिपार्टमेंटचे सुद्धा अधिकारी यांच्यामध्ये उदासीनता पण आहे आणि तत्परतेचा अभाव आहे, तयारीचा अभाव आहे.
मॉक ड्रिल सातत्याने झाल्या पाहिजेत, होतच नाहीत, होतच नाहीत. भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी सामुदायिक लवचिकता निर्माण करण्यावर भर देणं, इमारत उपविधी म्हणजे बांधकाम करण्यासाठीचे बायलॉज आणि नियोजन नियमांचं काटेकोर पालन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. अजून काय करू शकतो आपण की जेणेकरून हे रोखलं जाऊ शकेल? तर जे काही नॅशनल बिल्डिंग कोड आहे आणि मॉडेल बिल्डिंग बायलॉज आहेत बरं का, या दोघांची अंमलबजावणी योग्य होणं आवश्यक आहे. स्थानिक प्रशासनाकडून सातत्याने नियमित तपासणी होणं आवश्यक आहे. अग्निसुरक्षा ऑडिट सातत्याने होणं आवश्यक आहे. अग्निशमन दलाचे प्रशिक्षण व कर्मचारी वर्गाची भरती वाढवणं गरजेचं आहे व अग्निसुरक्षा अनुपालन आणि आपत्कालीन प्रतिसादाबद्दल जागृतीची मोहीम राबवणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. यासारखे उपाय सांगू शकतो. शेवटी हे लक्षात घ्या की आपल्याला जर अग्निसुरक्षेचं खरं व्यवस्थापन प्रभावीपणे करायचं असेल तर केवळ मजबूत नियम असून चालणार नाहीये, तर त्याच्यावर तेवढीच सक्रिय देखरेख सुद्धा असणं आवश्यक आहे. आणि या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. सामुदायिक सहभाग सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. हे जर झालं तर निश्चितपणे आपल्याला यश मिळू शकतं. जेव्हा राजकोट येथे या गेम झोनमध्ये आग लागली, त्याच्यामध्ये अनेक लहान लहान मुलांचा होरपळून मृत्यू झाला, तेव्हा गुजरात उच्च न्यायालयाने स्वतः होऊन याची दखल घेतली. राज्य सरकारला नोटिसा पाठवल्या आणि प्रश्न विचारले की हे कसं काय घडतं. राज्य सरकारने उत्तर काय दिलं असेल माहितीये? राज्य सरकारने हे उत्तर दिलं की आम्ही प्रयत्न करतोय, पण आमच्याकडे अपुरं मनुष्यबळ असल्या कारणाने प्रॅक्टिकली व्यवहारामध्ये सगळ्या इमारतींचं सेफ्टी ऑडिट करणं आम्हाला शक्य नाही. जर अशा वेळेस माननीय उच्च न्यायालयाने जर सरकारला म्हटलं असतं की जर तुम्हाला काम करणं शक्य नाहीये तर पायउतार व्हा, राजीनामा द्या, दुसरे पक्ष दुसरी लोक काम करण्यासाठी तयार आहेत, तर काय झालं असतं? फक्त आमची जबाबदारी ही झटकून चालत नाही की काहीतरी एक्सक्युजेस आहेत, माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये. नाही, आपल्याला हे जनजागृतीतून सुद्धा करता येऊ शकतं, सामावून घेऊन करता येऊ शकतं. कारण जे मृत्युमुखी पडलेले जे लोक आहेत, त्यांचे जे आप्त स्वकीय आहेत, त्यांच्यासाठी मित्रांनो एक्सक्युजेस याच्यामुळे काहीच होणार नाहीये. भविष्यातल्या जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अशाच घटना रोखायच्या असतील तर आपल्याला आत्ता आपण ज्याची चर्चा केली ते सर्व उपाय प्रस्थापित करणं, त्याची अंमलबजावणी करणं हे फार गरजेचं आहे. तरच आणि तरच आगीपासून, आगीच्या आपत्तींपासून सुरक्षित असा भारत आपल्याला निर्माण करता येऊ शकतो.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.